हे हे प्रभु,
हे प्रभु, हे हरिराम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? गलाव में पानी आ।
काय बोलूया ना, एकाच गमेला जेवायला बसत्यान सगळे. हे बघा, काय वाटतच नाही, लाजा पण नाही. हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे मागे असाल. आपला नेहमीचा प्रश्न खाताना खायलाच पाहिजे. तुम्ही गेल्या ब्लॉगमध्ये बघितला असाल मी गणपतीपुळेला ना, आता पण गणपतीपुळेला आहे. तर आपल्याला गणपतीपुळेशी जायचं आहे. तर महाबळेश्वरला जर तुम्ही आधीचा ब्लॉग नसेल बघितलं तर जाऊन आधीचा ब्लॉग बघा. तर आता आपल्याला इथनं गणपतीपुळेशी जायचं आहे महाबळेश्वरला. तर काय नाही, मॉर्निंग झाले, कमीत कमी तिथनं नऊ साडेनऊचा टार्गेट ठेवलं निघायचा. तर तिकडे पोचू एक दोनला. तर आपण आज रस्त्यामध्ये पण जेवण करणार आहोत, म्हणजे रस्त्यात थांबून मस्त की Wan bhojan बनवणार आहोत स्वतःहून. तर काय नाही, ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आता जस्ट आंघोळ झाली मस्तपैकी. तर आता चहा बी तर नाही पिणार, डायरेक्ट चहा संपला असेल I think so. Late उठलो थोडासा, काल रात्री लेट झोपलो त्यामुळे. तर आता मॅगी बनवली, मॅगी बिगी खाऊ आपण मस्तपैकी, मॅगी खाऊ, त्याच्यानंतर निघू महाबळेश्वरला जायला. ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, नक्कीच मजा येणार आहे. मस्त की गरम गरम मा मॅगी. नाही इकडे पाठच्या साईडला आमची रूम होती, ती चार रूम होत्या, एक दोन ती नाही त्या साईडला दोन. असं व्ह्यू आहे रूमच्या इथनं. तर चला थंडीमध्ये मस्त की आधी गरम गरम मॅगी खाऊन घेतं. गरम गरम नंतर त्या सीन दाखवतं. I think so सगळ्या बॅगी बॅगी बसमध्ये लोड करायला लागतील, त्या पण नाही शूट करता येणार. बघीन जमला तर करीन मध्ये शूट. तर चला आधी मॅगी करतो, नंतर मिळतो तुम्हाला. इकडं लोड करताना सामान, ते थोडं सिलेंडर बिलेंडर आणा, थंडा बिंडा. अर्धी लोक बसली पण बसमध्ये. अशी आमची बस आहे मस्त आहे की. इकडे पण नाही जागा. श्रिया आता इकडे बघ, इकडे बघा कप मॅगी
चले
हाय हाय चला हे पकड, पाहिजे असेल तर लावून टाक.
डॉन.
इकडे ये बा, इकडं.
आईला कसली फोटो कसला गोरा काय आईच्या कामा करायची काही काही नाही कामा केली. तर काल रात्री होता खायला, आधीच्या ब्लॉग मध्ये बघितलं असेल. इथं काय मांजर आहे, इथं काहीच नाही काम करत. हा असा आमचा रूम होता. आमची चेकआउटची बारी आले. एकदा लास्टचा बघून येतो काय सामान राहिले काय नाही. हे बघा गावाच्या पाठीमागची. मला रूम टूर पण नव्हता दिला, कशी रूम आहे आता दाखवतो कशी आहे. हे बघा अशा रूम होत्या.
चेक करा सगळा, चेक करा. खालचा आ खालती पण काय नाही आहे. झाला आला ठीक, ओके. असा रूम होता मस्त. वया वहिनीने चेक, चिमण्या ताईने चेक केला तर झाला, चेकआउट केला. आता डायरेक्टली महाबळेश्वर. किती वाजता आला ना निघता निघता? साडेनऊ वाजता. चला निघू. नऊचा टार्गेट होता, साडेनऊ होतील. आधीच बोललेलो. काही नाही, हे नुसते फोटो काढतात, रास फोटो काढतात. बघ इकडे फोटोशूट चाललंय भाई. फोटो कुत्र्यासारखं फोटो काढतात. त्या माणूस आला, बादशाह माणूस.
बादशाह तुझी उडी कोण घेणार?
इथेशी आम्ही तिकडं चिकन बनवायचं ना, चिकन मटन, मग त्याची ग्रेव्ही आधीच बनवून घेतली.
याच्यात फटका पडला गाईस.
ग्रेव्ही आधीच बनवून घेतली. सो गाईज व्ह्यू बघा. आहा बादशाह व्ह्यू आहे, एकदम भारी व्ह्यू आहे. तुम्हाला अंक विषय काय आला माहिती आहे का? विषय असा आला की आम्हाला इथे जायचा होता महाबळेश्वरला, महाबळेश्वर कॅन्सल झालंय, त्यामुळे आम्ही इकडे व्ह्यू बघता बघता असाच बीच बीचवर फिरू. महाबळेश्वर कॅन्सल, मी बोललो होतो घोड्यावर बसीन, घोडाच.
माझ्या मुलं माझ्या मुलं माझ्या मुलं तुम्हाला यायला भेटलं इथं.
हा हा बीच बघायला ना. Thank you thank you. तुझ्या तुझ्या पोळ्याला शंभर आयुष्य. व्ह्यू बघा भाई. आणि तुम्ही इकडचं हे बघा यार गाईज, फक्त कोकणात आल्यासारखं, म्हणजे कोकणातच आलं ऑलमोस्ट तरी पण. हा हा कोकणात आल्यासारखी फिलिंग. हा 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 काय वारा येते बादशाह, लय भारी वाटते, लय भारी. बस व्ह्यू बस आम्हाला सांगा दोन मिनिटं बस बस थांबा ना, मी व्ह्यू घेऊन आलो यार. साईड काय काय व्ह्यू आहे. आहा बादशाह, ओ my God टुरुला.
तो ब्रिज क्रॉस करून जा.
सो गाय लय भारी ना बाबू, कसा काम आहे महाबळेश्वर नको, कसा काम आहे. आ असं हसत बाबू हसतंय.
सो गाईज, तसं मी स्टार्टिंगला बोललेलो की महाबळेश्वरला जायचा होता. रात्री प्लॅन झालता महाबळेश्वरला जायचा, बट आम्ही ड्रायव्हरला बोललो, ड्रायव्हर महाबळेश्वरला जायचं आहे. ड्रायव्हर बोलला की महाबळेश्वर इथनं उलटा पडेल बोलतं, त्यामुळे तिकडं टाईम वेस्ट होईल. त्यापेक्षा मग आमच्या रुपेश दादांनी सजेशन दिला, या ठिकाणी एक बीच फेमस आहे Areware beach, मग तिथं जाऊ. मग तिथं गेलो.
हे बघा बाई, हा हा नजाकत भरा शॉट. वाव, त्या साईडचा व्ह्यू बघा, त्या साईडचा बाबूच्या पासचा. ओ हो, एक नंबर आहे. कोकणचा म्हणजे कोकणाचाच आहे आम्ही. लय भारी वाटतं. काय वारा गार गार, एकदम भारी, सगळा भारी. ओके बाबू, आमचा बाबू बघा कसा हसते. बाबू हास हास नाही. तर सगळे हयान बसल्यान उभे आहेत. शांत आहे वातावरण, वातावरण शांत आहे. सो आता बीचवर चाललो मस्तपैकी उतर. कुठला बीच आहे नी? Areware, Areware beach हा इकडंच गणपतीपुळेच्या थोडा. Areware बघा गुगल वर टाका गणपतीपुळेला आला, एक एकदम भारी बीच आहे. फोटोशूटसाठी ते लय बेस्ट आहे.
तर काय नाही, बीचवर जाऊ. आणि तुम्ही इकडचा म्हणजे झाडं बघा कसले एकदम उंच उंच झाडं आहेत. फोटोशूटसाठी ते एक नंबर प्लेस आहे इथेची, एकदम भारी. आणि जास्त पब्लिक पण नाही हा बीच साईडला, एकदम कमी पब्लिक, मस्त. काय नाही तर बहुतेक इथेशी जेवण बनवू मस्तपैकी, इथनंच जेवू, इथनंच निघू. इथेशी बोर्ड लावलेला आहे, इथेशी बिबट्या आहे, काय माहिती बिबट्या आहे का काय. तर चला बीचवर जाऊ, बीचवर पण खूप एन्जॉय करू. दाखवतो बीच गेल्यावर कसा आहे कसा नाही.
सो गाईज काय व्ह्यू आहे बाबा बा, कसला व्ह्यू, एकच नंबर बाई. कसला बीच आहे बघा बादशाह. ते तिकडे ते आहे शेतान दादासा, इकडून चाललं, एकदम भारी बीच.
बीचवर पोचलो नाही काय यांचा झाला चालू फोटोशूट.
बीचवर रास फोटो काढताना ऐकतच ना सगळे फोटो मध्ये बिझी आणि बिझी आणि बिझी आणि बिझी आणि, पण एकदम मस्त बीच आहे, लय भारी आहे, लय भारी. न पाणी पण बघाल ना, पाणी बघा, ऊन येतं इकडून. हा इकडचा व्ह्यू बरोबर, पाठीमागं व्ह्यू बघू शकता बादशाह.
फोटो काढून तर दमलो, तर बरकी काहीतरी जरा वेगळा करताव. तर एक साईडला जेवण चालू आहे आणि इकडं ब्रिज खालचा नजारा बघा. तर बरं मच्छी आणले तर ब्रिज खाली फ्राय करू.
तसं आम्ही गॅस पेटवले ना इकडं मस्तपैकी. आम्ही चिकन आणायला गेलो तर मच्छी घेऊन आलो जराशी.
हे पण तुम्हाला चिकन सांगितलं ना?
चिकन थोडंसंच राहिलेलं आहे बघ. इकडं मच्छी आहे, संकल्प बसलाय आणि इकडचा व्ह्यू बघा बाई, ब्रिज खाली एकदम मस्तपैकी. तर आता थोडासा भिजलो तर भिजून येत तशी. आमच्या अर्धे लोक त्या साईडला जेवण करतात. Areware beach बोलले आधीच. तर आता मस्त एक इकडं मॅरिनेशन. हा
गाईस बघा रे मामा मच्छी. पाणी एकदम फ्रेश आहे, बघू शकता. काय नाही, मिनरल वॉटर. नजारा बघा तुम्ही किती भारी आहे.
आपण कुठे आहोत? Areware beach.
Areware beach visit करा, मस्त बीच आहे या. गणपतीपुळे साईडला आहे. बघा मच्छी. रितेश मामा, या मच्छीचं नाव काय आहे?
पंधरा किलो.
सुरमई आहे. काय बघू शकता. तर गाईस बघा, आणखी फुल मजा घेतो पाण्याची, बघू शकता.
एक संकल्प वंडा आणि एक दुसरा नारळाचा वंडा. संकल्प हात कर.
एक साईडला इकडं
आयुष्यात हेच पाहिजे. आणि इथे आमचा Hansik Patil.
गोल विंगोल केली मस्त की तुम्ही बघितलाच असाल. तरी ते जेवून झाला आता आमचा. आता वाजल्यात किती, तर दोन आठ दोन तीन वाजायला आल्यात. तर आता आम्ही जाऊ डायरेक्ट इथना पेनच्या इकडं, पेन पांडापूरला फार्म हाऊस आहे. आधीच्या ब्लॉगमध्ये बघितलं असाल फार्म हाऊसला गेलतो. आज रात्रीचं जेवण तिकडंच करू, नंतर रातच्या घरी नागोठण्याच्या इकडं क्लीन. आता तुम्हाला दाखवतोय आम्ही ते जेवण घेत झाला आमचा. ते चूलबील पेटवलेली. तुम्ही पण येत असाल ना तर चूलबील भिजून जा, पाणी टाका. आणि दाखवतो आम्ही आमचा सामान घेऊन चाललो डबल डस्टबिन बिडल तिथं टाकू. तुम्ही आता स्वच्छता करा, आपला सामान आपण घाण करता, आपण घेऊनच जायचा. आम्ही तशी जेवलो, माझी उचलली ना हा तशी आम्ही आमचं सगळी घाण होती. आम्ही बघितलं असाल सगळ्या आमच्या बॉटले बिटले उचलल्या या त्या अगोदरवाल्यांच्याच आहे. आता इकडं सगळा झाला इकडे त्या शेंगा बेंगा गाडीत हे करायचा. हे बी उचलू ना, आग आग विझवली आम्ही, बघितलं असेल पाणी टाकून. तर आता चला पॅकअप. नाही, यां- यांचा बघा काय चाललंय. ए शिया, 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 इकडे बघ. देऊ, ए ए इकडे बघ, ए इकडे बघ, काय आले?
ए ब्लॉग बनवायचं जरा कमी कर.
काय काय
सवय लागली तुला ब्लॉग बनवायची.
काय लागली बोलत? चल.
मी पलीकडे.
आम्ही त्या ब्रिज खाली गेलतो हे करायला. आता हे बाय बाय करायचं या व्ह्यूला. काय मस्त होता व्ह्यू. तर आता चला फटाफट, मी पण थोडं हेल्प करतो आणि मग जाऊ बसमध्ये. बसमधनं पांडापूरला. आता जाताना सगळी झोपतील. इथनं किती तासाचा ट्रॅव्हल आहे माहिती आहे का? कमीत कमी इथनं सहा तास लागतील आम्हाला जायला, म्हणजे सहा सात पर्यंत पोहोचू आम्ही. तर आता पॅकअप, पॅकअप. हे बघ, तशी रोपवे आहे भाई. चला चला, मी मदत करते ना. तर चला गाईज, सुंदर अशा व्ह्यूला बाय बाय करण्याची वेळ आलेली आहे. तर आपण Areware beach ला बाय बाय करतोय आणि डायरेक्टली आता बसमध्ये मस्तपैकी मजा मस्ती करत करत, गाणी बोलत, डेअर देत आपण जाणार आहोत पांडापूरला. तर चला, फोर्थ एपिसोडमध्ये मिळूया. सबस्क्राईब करून ठेवा.
तर चला, थर्ड पार्टमध्ये पण जाम मजा येणार आहे. तर आपण हा ब्लॉग तशीच एंड करूया. थर्ड पार्ट बघासाठी ऑल सबस्क्राईब करून ठेवा. तर चला, हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you so much for watching. Bye.